बघा हे घेऊन तुम्ही अजून काहीतरी मोठा काहीतरी घ्या ना. हा कंबर हलवा अशी अशी. हा डब ताई डबं गोला केलेला आहे. मी बी घेतोय. हे बघा अशी सर्वजण अशी जेवायला बसलेले आहेत. गौरींचा कार्यक्रम खूप मोठा असतोय, म्हणजे भरपूर अशी लोक येतात गौरींच्या दिवशी. जसं की आपली छान अशी आरती सुद्धा झाली. त्या पोल्या तर झालेल्या आहेत. हे बघा अशा पोल्या घेतलेल्या आहेत करायला आम्ही लवकरच घेतलेल्या आहेत. कारण आज आहेत गौरी, गौरींची आम्हाला जायचं आहे. हा पीठ घेतलेला आहे मस्त की आम्ही करंजा करायच्या आहेत. पीठ मळून घेते. हे बघा अशा आमच्या पोल्या,
ताई दोघांना आंघोळीला पाठवा, आरती नको करायला. सोनूने गेली मी आला.
एवढ्या पोल्या तर झालेल्या आहेत. आता आपल्याला करंजा तळून घ्यायच्या आहेत. तिथं तेल ठेवलेलं आहे. सो आता रेडी झालेलो आहे ना, आम्ही चाललेलो आहेत आमच्या गौरींशी. तर चला आज आहेत गौरी, तर गौरींशी चाललेलो आहेत पाया पडायला. सर्वजण रेडी झालेले आहेत. तर चला आता आपण गौरींशी जाऊ दर्शन घेण्यासाठी. चला.
गणपती बाप्पा गौराई माते की.
नाही नाही थांब, पाणी पाहिजे पायाचं बघते मग सगळं बरोबर पाहिजे.
तो तो आहे तो अंगावर कालच नाही वाजून दिला. असा असा देऊन जा आणि जा, नाही तर वेगाने नाही बरोबर.
यश, तुला काय सांगितलं मी?
आठ लेबर.
हे आहेत आमचे जयेश भाऊ. हे बघा, यांना एकदम झूम करून दाखवते मी तुम्हाला.
आज तू ये इकडे.
ए ए ए शेंबरे ये ये, भलं नाही वाटत, बरं नाही वाटत पोरीला.
कष्ट होऊ नको, आनंदान फल द्यायचं.
नाही, त्याला गरम झालेला ना.
आनंदान द्यायचं. हे देश नाही आता आता तो आनंदान तुझ्या दरबारात.
हे बघा, अशी सर्वजण अशी जेवायला बसलेले आहेत. गौरींचा कार्यक्रम खूप मोठा असतो, म्हणजे भरपूर अशी लोक येतात गौरींच्या दिवशी. असं की आपली छान अशी आरती सुद्धा झाली आणि सर्वजण अशी जेवायला बसलेले आहेत, अजून बसणार आहेत जेवायला.
तो एक हांडा आहे म्हणजे
हाय करा. मी बी काम करते, मगापासून मी बी जेवणच वाढत होतो. जीविका बसलेली आहे जेवायला. हा
आणि आता जेवण करतो, महाप्रसाद घेतो आम्ही.
हा करा, हा घ्या घ्या घ्या.
हा
<laughs> बाबू ए ए हसला पोऱ्या, हसला. ए टुक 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 टुक, ए टुक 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 टुक. नाही नाही लक्ष नाही. नाव काय ठेवलंस?
शौर्य.
हा विसरलो ना, होतो ना मी तेव्हा, आता विसरलो नाव. बाबू मस्तच झालाय आता. सर्वांचा इकडे बसलेला आहे जुगार ना, आम्ही घेतलेले आहेत इकडं भांडी घासण्यासाठी. बघा हे बघा पकड गाईज. बघा आता सर्व आम्ही भांडी घासतो आणि मग घरी जायला निघतो. घरी आमच्या बी गणपती आहेत ना, तर चला आता ना. आमचा बाबू बघा, बाबू मम्मीच्या पाठीत. हा तर चला घासून घेतो. अ भाऊ कुठं चाललंय घेऊन?
भाजी कला.
भाजी का लागा काही सर्व रील्स बनवतात. आणि हे बघा सर्व भांडी अशी गोळा केलेली आहेत रील्स बनवासाठी. बाबा बाबा तर चला आता आपण रील्स बनवू. आणि भाऊ बघा, बाबा हे घेऊन तुम्ही अजून काहीतरी मोठा काहीतरी घ्या ना.
बघते आता काय.
हा कंबर हलवा अशी अशी.
साडी गौरीला साडी हलते म्हणून
हा डब ताई डबं गोळा केलेला आहे. मी बी घेतोय. तिनं रील्स बनवायची आहे. हा हे बघा हिने आरती घेतलेली आहे. <laughs> नम्मी का लाईट गेली, सगळ्यांचा चौपट झाला. सगळी रेडी झालेली आहे बघा सर्व घेऊन. हिने तर आरती घेतलेली, हिने टोपली घेतलेली, बाबा ही तर डायरेक्ट साडी. बाबा तुम्ही वाट लावली. आई तर डायरेक्ट फल ओटी गेली, ओटी. आणि कॅन्सल झाला आमचा, लाईटच गेली बघा, टायमावर लाईट गेली. ताई वेट करा, लाईट येईल. ओके आली लाईट. गाईज जेजुरीचं डेकोरेशन खूप छान वाटते बघा, मस्त.
भारी वाटते बघ डेकोरेशन ना.
आयुषचा डोका, आयुष हा हा ना.
आयुष.
जय मल्हार.
दादा, दादा.
भारीच डेकोरेशन.
नाना तुमचे.
गोल्डी बघा, आमच्या बाजूचाच घर आहे हा. गोल्डी, आम्ही देवबाप्पा बघायला आलो. गोल्डी ये, चल चल घरी चल चल. Second second Goldie, second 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 second. आपले पाहुणे आलेले आहेत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. मम्मी कुठे आहे?
म्हणजे आता.
येता येत ना पप्पांसोबत.
तू कोणच्या बरोबर आलास? पप्पांसोबत आलास काय? लाईट गेलेली आहे बघ घरातले.
शेवटी तोंडच बघ.
गाईज आम्ही इथं घेतलेलं आहे चवळीची भाजी करायला. हे बघा वांगी घेतलेले आहेत. आणि माझी ए जा ना क्युटीला ले वरती जा इकडं कापाला. तर चला आम्ही चवळीची भाजी करून घेतोय. गाईज हा आहे मोहित, हा माझे रोज व्हिडिओ बघतो, लय त्याला व्हिडिओ आवडतात. हे आवडतं ना, माझा फॅन आहेस ना?
आवडतात.
हा
सपोर्ट करा
कोणला?
तुम्हाला तुम्हाला मला
हा हे बोलतो सपोर्ट करा, मी बोललो कोणाला?
तुम्हाला
सगळ्यांना बोल लाईक करा
शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब पुढचा आपल्याला माहित.
गाईज इकडे जेवण चाललंय आणि हे चिनू बघा आमच्या क्युटीला लय घाबरतो. अय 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 चला मस्तपैकी आपली भाजी डाल झालेली आहे ना, आता भात ठेवलेला आहे. हे बघा ताईच बनवताना. आणि आता वांगा फ्राय करतात, वांगा फ्राय. इथं जाऊबाई आहे आणि इथं आता भात ठेवलेला आहे आणि मी इथं आराम करते, ताईचं कामं करतात. सर्व काय बोलतात का तू नुसते व्हिडिओज काढते का? मी व्हिडिओ नाही, व्हिडिओ बी काढते आणि कामं बी करते.
काम पण करते. मी नाही काम केलं तर व्हिडिओ कशी येईल?
मग मग तेच. तर चला आता आपलं जेवण झालेलं आहे, आता भातच व्हायचंय. आणि आज आपली बाराची आरती आहे. आता आपला बाप्पा उद्या जाणार आहे, खूप वाईट वाटतंय. आता काय, आता हे बघा ही अशी कचरा भरते, भर बाय कचरा भर. हे बघा ताई वांगा फ्राय, वांगा फ्राय करतात. आणि असे सर्वजण असे बसलेले आहेत. काय काकू माझा गाणी लावलाय, चला मग नाचू. सर्व असे पोरं बसलेले आहेत जेवायला. आणि इथं जेवण वाढायला घेतलंय, डाल भाजी भात पटापट पटापट हे ना वाढून घेते. आता बाराची आरती, सर्वजण असे रेडी झालेले आहेत बघा. बसलेले.
हे बघा, आमचा जुगार बसलाय.
पाच नाही, दहा. बस.
काय नाही आला.
पाच निमान. बसली आम्ही तिघच आहोत.
चला गाईज, हे सर्वजण बसलेले आहेत पत्ता खेळायला. मी तर खूप दमलेली आहे. तर चला, माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपला विसर्जनाचा ब्लॉग खूप छान होणार आहे. चला, बाय बाय, गुड नाईट.